नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. अश्विनने आता वकिलांकडून प्रॉपर्टीचे पेपर्स बनवलेले असतात. त्यानंतर अश्विन आता प्रतापकडे येतो आणि म्हणतो की प्रताप सुभेदार, तुम्हाला नको आहे ना की आम्ही या घरात राहायचं, तर मी काही सुभेदारांच्या प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट्स तयार केले आहेत, त्यावर तुम्ही सही करा. त्यानंतर हक्काने आम्ही दोघे आमचा अधिकार घेऊन या घरातून कायमचे निघून जाऊ आणि जर का तुम्हाला असं नको असेल तर आम्हा दोघांना मानापानाने या घरामध्ये पुन्हा आणा. तर आता अश्विनचं हे सगळं वागणं बघून अर्जुनला धक्का बसतो. अश्विन म्हणतो की मी एवढा दिवस तुम्हाला प्रेमाने समजत होतो, पण मात्र तुम्ही माझं काही ऐकलं नाही. जर तुम्हाला सुद्धा सायली अर्जुन प्रमाणेच आमच्यासोबत वागायचं असेल तर आमची प्रॉपर्टी आम्हाला देऊन टाका. तर आता या सगळ्या प्रॉपर्टीचा खूळ अश्विनच्या डोक्यात कोणी टाकला असेल याचा विचार करत सायली म्हणते की हे सगळं काही प्रियाचं जे आहे ते काम आहे. त्यामुळे आता मित्रांनो अश्विनला कसं कळेल की बाबा प्रिया ही खोटारडी आहे, ह्या सगळ्या गोष्टी कसं सगळं कोण समजून सांगणार, हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.